नमस्कार मित्रांनो, पुणे प्रॉपर्टी बाजारमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज आपल्यासाठी एक नवीन प्रॉपर्टी एका नवीन लोकेशनसाठी घेऊन आलेलो आहे. चला तर मग या प्रॉपर्टीबद्दल आपण अधिक माहिती जाणून घेऊयात. ही प्रॉपर्टी आपली वाडेबोल्हाई या ठिकाणी आहे. वाडेबोल्हाई या ठिकाणी डोंगरगाव या रस्त्याच्या मेन रोड टच असलेला हा आपला प्लॉट आहे. वाडेबोल्हाई या मंदिरापासून फक्त पाचशे मीटर अंतरावरती मेन रोड टच हा असा आपला आठ गुंठ्याचा ओपन प्लॉट आहे. या प्लॉटला संपूर्णपणे वॉल कंपाऊंडिंग केलेलं आहे. आजूबाजूचा एरिया सुद्धा डेव्हलप झालेला आहे. या प्लॉटची किंमत ही दहा लाख रुपये प्रति गुंठा आहे. मेन रोड टच असा असलेला आपला एकूण आठ गुंठ्याचा ओपन प्लॉट आहे. प्लॉटला दोन्ही बाजूनी रस्ता सुद्धा दिलेला आहे. खालील बाजूला पंधरा फुटी सिमेंट रस्ता सुद्धा या प्लॉटसाठी दिलेला आहे. वाडेबोल्हाई या ठिकाणी मेन रोड टच हा असा आपला एकूण आठ गुंठ्याचा प्लॉट आहे. या प्लॉटबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. वाडेबोल्हाई मंदिरापासून फक्त पाचशे मीटर अंतरावरती हा आपला प्लॉट आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि तसेच बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. धन्यवाद.